लांजा तालुक्यातील वेरवली येथील बेर्डेवाडी लघु पाटबंधारे प्रकल्पाच्या डाव्या कालव्याला गळती लागली असून या कालव्यातून झिरपणारं पाणी नजीक असणाऱ्या शेतकऱ्यांच्या भात शेतीच्या जमिनीत घुसून मशागतीसाठी एकत्र ठेवलेलं सर्व साहित्य भिजून गेल्याने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. या प्रकरणी वेरवली गुरववाडी येथील ग्रामस्थांनी वेरवली सरपंच तसंच लांजा तहसीलदार यांना निवेदन सादर केलंय. यात म्हटलंय की वेरवली बुद्रुक येथील बेर्डेवाडी धरण प्रकल्पाचा डावा कालवा ओपन असून उजवा कालवा हा बंदिस्त आहे, परंतु डाव्या कालव्यातून सोडण्यात येणारं पाणी हे 4 किलोमीटरच्या पुढे जात नाही. ठिकठिकाणी कालव्याला लागलेल्या गळतीमुळे मोठ्या प्रमाणात पाणी झिरपून ते आमच्या गुरववाडीतील शेतकऱ्यांच्या शेतीत घुसतंय. डाव्या कालव्यातून झिरपणारं पाणी हे आमच्या भात शेतीमध्ये साठल्यामुळे मशागतीसाठी एकत्र करून ठेवलेलं सर्व साहित्य पूर्णपणे भिजून गेलंय. परिणामी आम्ही या वर्षीची शेतीची मशागत देखील करू शकत नाही. तसंच सध्याचा पाणीसाठा बघता पावसाळी हंगामात सुद्धा आम्ही यावर्षी भात शेती करू शकत नाही. परिणामी आम्हाला यावर्षी नको त्या मानवनिर्मित संकटाला सामोरं जावं लागणार असून त्यामुळे आमचं यावर्षी सामूहिक 4 ते 5 लाख रुपयांचं नुकसान होणार आहे. त्यामुळे आम्हाला संबंधित खात्याकडून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी येथील ग्रामस्थ दीपक गुरव, अशोक गुरव, शांताराम गुरव, रघुनाथ गुरव आदींनी केली आहे. प्रहार डिजिटलसाठी संतोष कोत्रे, लांजा.